भारताच्या इतिहासात आतापर्यंत विमानसेवेबाबत यापूर्वी कधीही झाला नसेल असा गोंधळ सध्या गेल्या 3 दिवसांपासून सुरू आहे. देशभरातल्या विमानतळावर जणू काही रेल्वे स्टेशनवर जशी गर्दी असते तशी गर्दी जमलेली आहे. काही लोकांना औषधं मिळालेली नाही आहेत, काही लोकांनी 4-4 लाख रुपये तिकिटाला मोजलेत तरी सुद्धा त्यांना प्रवास करता आलेला नाही आहे. काही लोकांना आपल्या आजारी नातेवाईकांना भेटणं शक्य झालेलं नाही आहे. काहींना जवळच्या नातेवाईकांच्या लग्नाला हजेरी लावता आलेली नाही आहे. आणि एक तर कथा अशी आहे की स्वतःच्याच लग्नाच्या रिसेप्शनमध्ये एका जोडप्याला पोहोचता आलेलं नाही, त्यांना ऑनलाईन या रिसेप्शनला हजेरी लावावी लागली आहे. पाहूयात या विमानसेवेचा फटका बसलेल्या 10 डेंजर स्टोरीज.
विमानांच्या घोळामुळे एअरपोर्टवर राडे. लग्नाच्या रिसेप्शनला नवरा नवरीला लावावी लागली ऑनलाईन उपस्थिती. विमानसेवा सुरळीत व्हायला फेब्रुवारी उजाडणार. सलग चौथ्या दिवशी देशातली विमानसेवा पुरती कोलमडली आहे. शेकडो विमानांची उड्डाणं रद्द झाली, त्यामुळे एअरपोर्टवर प्रचंड गर्दी झाली आहे. सगळ्या एअरपोर्ट्सवर मोठमोठ्या रांगा लागल्या. लोक प्रचंड संतापलेत. मुंबईतनं एका प्रवाशाला कोल्हापूरला जायचं होतं. त्याची मुलगी आजारी आहे. त्याला विमान वेळेत मिळालं नाही आणि त्याचा कर्मचाऱ्यांशी जोरदार वाद झाला.
I have lost it, I have lost it. मेरे को जेल में डाल दो. अरे, मेरी बच्ची बहुत बीमार है कोलंबो में. She's gone through hell over there.
Jail में तो इंडिगो स्टाफ को डालना है.
No, I can't. You cannot join. You call your superior here.
Delhi ते चंदीगड विमान 5 तास उशिरा उडेल अशी घोषणा करण्यात आली. 5 तासांनी विमान रद्द केलं. एवढंच नाही तर प्रवाशांना त्यांचं सामान वेळेवर परतही केलं नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या एका प्रवाशानं विमानतळावर जोरदार राडा केला.
मेरे बेटी को प्यार चाहिए, दे दो, दे दो, प्यार चाहिए, दे दो, दे दो प्यार है. ओए ओए सिस्टर, ओए सिस्टर, ओए सिस्टर, मेरे बेटी को प्यार चाहिए, प्यार. ओए, मेरा बेटी का ब्लड आ रहा है, ब्लड नीचे से, नीचे से ब्लड आ रहा है, प्यार चाहिए, दे दो. क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता? मेरे को प्यार चाहिए अभी.
पुण्यातनं एक कुटुंबाला जयपूरला लग्न सोहळ्यासाठी जायचं होतं, पण पुणे ते जयपूर फ्लाईट रद्द झालं.
कहाँ पे जाने वाले थे आप?
हम लोग जोधपुर जाने वाले थे और मेरे तो प्रॉब्लम ये है कि मेरे घर में शादी है, तो उस हिसाब से हमको आज पहुंचना ज़रूरी था।
हाँ,
सारे गेस्ट तो वहाँ आ गए और हम लोग यहाँ अटके पड़े हैं। अब हमारा ये समस्या हो गई कि इन लोगों ने ढंग से जवाब नहीं दिया। इतनी लंबी लाइन में लगने के बाद भी कोई जवाब नहीं है कि कब चालू होगी, क्या होगी।
और अब आप वापस जा रहे हो?
अब हम जा रहे हैं बस से।
विमान कंपन्यांनी एवढा घोळ घातलाय, विमान उड्डाणासाठी अनेक तास वाट पाहायला लावली, एवढं करूनही अनेक विमानं रद्द केली. याचा फटका खासदार आणि अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हेंनाही बसलाय. यानंतर इंडिगोनं प्रवास करायचा नाही असा निर्णय अमोल कोल्हेंनी घेतला.
मागचे जवळपास 3.5 तास एअरपोर्टवर होतो आणि खरं तर आत्तापर्यंत खूप चांगली सुविधा होती इंडिगोची, पण
नमस्कार, आपके धैर्य और सहयोग के लिए धन्यवाद। हमारी टीम आपकी यात्रा योजना को जल्दी से सुलझाने के लिए लगातार काम कर रही है।
आजचा अनुभव हा खरंच वाईट होता.
सभी कैंसिल होने वाली उड़ान की प्रक्रिया पूरी कर दी गई है।
आणि 3.5 तासानंतर आता फ्लाईट कॅन्सल झाल्याचा मेसेज आला आहे.
कृपया सभी यात्री बैठकर प्रतीक्षा करें ताकि हम आपकी बैठकर सहायता कर सकें।
पहिल्यांदा एअरपोर्टवर एवढा वेळ खरं तर घालवला आणि
जिन उड़ानों में देरी हो रही है, उनकी ताज़ा जानकारी डिस्प्ले स्क्रीन पर लगातार अपडेट होती रहेगी।
निवांतपणे लिहायला वेळ मिळाला.
इस असुविधा के लिए हमें सच में खेद है और हम आपकी समझ और सहयोग के आभारी हैं.
फ्लाईट कॅन्सल झाली असं मनस्ताप आहे, पण होऊ दिला नाही तर जास्त बरा पडतो.
इंडिगोच्या गोंधळामुळे गायक राहुल वैद्यलाही मनस्ताप सहन करावा लागला. मुंबई गोवा प्रवासासाठी 4.25 लाख खर्च झाल्याचं राहुल वैद्यनं म्हटलंय. सोशल मीडियावर पोस्ट करत राहुल वैद्यनं संताप व्यक्त केला. इंडिगोनं प्रवाशांना इतकं फिरव फिरव फिरवलं की ज्या प्रवाशांना पुण्याहून नागपूरला जायचं होतं त्या प्रवाशांना नागपूरऐवजी हैदराबादला सोडलं. असंच सगळ्या प्रवाशांना इंडिगोनं एवढं फिरवलंय की आपण विमानात चढलो कुठे, जायचं कुठे होतं आणि उतरलो कुठे याचा थांगपत्ताच प्रवाशांना लागत नव्हता.
मैं कलकत्ता से चेन्नई था। चेन्नई में मेरा ऑफिशियल विजिट था। चेन्नई से मेरे को राजकोट जाना था, तो राजकोट के लिए हैदराबाद से कनेक्टिंग फ्लाइट था, तो हैदराबाद में 14 घंटा होल्ड किया, कनेक्टिंग फ्लाइट कैंसिल हो गया। फिर ऑप्शनेबल ये लोग मुंबई से दिया। मुंबई से आज 7:25 का फ्लाइट था, तो पूरा रात on time on time on time दिखाया, जस्ट 1 घंटे पहले कैंसिल हो गया।
सगळ्यात जास्त पंचायत झाली ती एका नवविवाहित जोडप्याची. बंगळुरूमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करणारी हुबळीची मेघा क्षीरसागर आणि भुवनेश्वरच्या संगम दास यांचं 23 नोव्हेंबरला लग्न झालं. 3 डिसेंबरला हुबळीमध्ये त्यांच्या लग्नाचं रिसेप्शन होतं. त्यासाठी मुंबईमधनं शेकडो पाहुणे आधीच भुवनेश्वरला पोहोचले. 2 डिसेंबरला भुवनेश्वरहून बंगळुरू मार्गे हुबळीला पोहोचण्यासाठी मेघा आणि संगम यांनी कनेक्टिंग फ्लाईट बुक केली. सुरुवातीला हे विमान उशिरानं उडणार असं सांगण्यात आलं आणि अखेर रद्द केलं. अखेर हे जोडपं भुवनेश्वरमध्येच अडकून पडलं. त्यामुळे हुबळीमध्ये मेघा आणि दास यांच्या लग्नाचं रिसेप्शन झालं, त्याला पाहुणे उपस्थित राहिले, मात्र ज्यांच्या लग्नाचं रिसेप्शन होतं ते नवविवाहित जोडपंच पोहोचू शकलं नाही. अखेर या रिसेप्शन सोहळ्यात मोठी स्क्रीन लावून या जोडप्यानं व्हिडिओ कॉल्सच्या माध्यमातून स्वतःच्याच रिसेप्शन सोहळ्याला उपस्थिती लावली.
मोमेंटला कॅन्सल झाली आणि डिले होऊन.
पुरा कॅन्सल झालाय. आम्हाला कुठलं पण फ्लाईट्स नाही मिळलं, म्हणून आम्ही क्षमा मागतो की आम्ही तिथं नाही आहोत. सॉरी.
पुणे नागपूर एअरपोर्टवर देखील प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली. इंडिगोच्या कारभाराविरोधात प्रवाशांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय.
अराउंड 35,000 की हमारी दो टिकट्स बुक हुई थी एंड उसके बाद अभी कैंसिलेशन के चार्जेस भी वो लोग कट कर रहे हैं. एंड प्लस अभी जब मैंने रिटर्न की फ्लाइट भी बुक की थी, वो 40,000 की थी. 40,000 में से भी उन लोगों ने थोड़े से अमाउंट कट किया है. एंड अभी भी हम लोग जब ट्रैवल कर रहे थे, कल रात को ही हमने बुक की थी नागपुर से फ्लाइट, बट स्टिल उन्होंने कैंसिलेशन का कोई भी
वेब चेक इन हम कर चुके थे, उसके बाद भी हमें कोई इन्फॉर्मेशन नहीं आया कि हमारा फ्लाइट कैंसिल हुआ है या क्या है.
का कोई भी मैसेज या कॉल कुछ भी नहीं आया है.
सकाळी 4 वाजता आलाय. रात्रभर मी झोपू नाही शकलोय, कारण की माझ्या फ्लाईटबद्दल मला काहीच क्लॅरिटी नाही. आणि इंडिगोकडनं जो नॉर्मली कॉल येतो की तुमची फ्लाईट कॅन्सल झाली, ती पूर्ण यांची सिस्टीम कोलॅप्स झालेली. मी रेग्युलर ट्रॅव्हल करतो इंडिगो बरोबर, पण हे जे इन्सिडेंट झालंय त्याच्यामुळं पूर्ण सिस्टीम पॅनिक झाली आणि याच्यामुळं पूर्ण नियोजन कोलमडलंय.
नमिता नावाच्या एका मुलीला तिच्या वडिलांच्या अस्थि विसर्जनासाठी बंगळुरूहून हरिद्वारला जायचं होतं. मात्र विमानाच्या गोंधळामुळे नमिता कर्नाटकातल्या केम्पेगौडा विमानतळावर अडकून पडली.
उन्होंने सडनली फ्लाइट कैंसिल कर दिया. हमारे पास प्रायर नोटिफिकेशन कुछ भी नहीं भेजा इन लोगों ने. एंड अभी हमें ये फोर्स कर रहे हैं कि अगर आप, हमारे पास कोई फ्लाइट्स नहीं है आज के लिए, अगर आपको चाहिए तो आप दूसरी फ्लाइट्स, दूसरी एयर इंडिया या कुछ और कीजिए. उनका फ्लाइट टिकट्स आज पर पर्सन 60,000 है, which I cannot afford.
सलग 4 दिवसांपासून देशातली विमानसेवा विस्कळीत झाली आहे. या विस्कळीत सेवेमुळे प्रवासी संतप्त आहेत. ही परिस्थिती सुधारण्यासाठी इंडिगो आणि एअरपोर्टची टीम युद्धपातळीवर काम करत असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र गेल्या 4 दिवसांपासूनचा गोंधळ पाहता विमानं वेळेवर धावतील अशी काही चिन्ह दिसत नाही. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.